नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजेच क्रीडा आणि पुरस्कार. तर चला मित्रांनो, थोडा पण वेळ न घालवता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. आपला पहिला प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये किती खेळ आहेत? ऑप्शन ए बेचाळीस, बी पन्नास, सी बावीस व डी बत्तीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच बत्तीस. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. ऑलिम्पिक ध्वजावरील पाच रिंग कशाचे प्रतिनिधित्व करतात? ऑप्शन ए पाच खंड, बी पाच महासागर, सी पाच देश व डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच पाच खंड. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? Option A P V Sindhu, B Manu Bhaker, C Sona Datta व डी अनिता देवी. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजे मनु भाकर. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकसाठी किती भारतीय खेळाडू पात्र ठरले? ऑप्शन ए एकशे बारा, बी दोनशे पंधरा, सी एकशे सतरा, डी एकशे पंचेचाळीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच एकशे सतरा. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या भालाफेकमध्ये कोणते पदक जिंकले? ऑप्शन ए सोने, बी चांदी, सी कांस्य, डी या वरीलपैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजे चांदी. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. विनेश फोगाट कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A boxing, B badminton, C कुस्ती, डी टेबल टेनिस. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कुस्ती. वळूया मित्रांनो पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये हॉकी स्पर्धेत कोणत्या देशाने कांस्यपदक जिंकले? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी स्पेन, डी पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये किती देशांनी भाग घेतला? ऑप्शन ए एकशे सहा, बी एकशे पंचेचाळीस, सी तीनशे सहा व डी दोनशे सहा. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजे दोनशे सहा.
बघूया मित्र आपला पुढील प्रश्न. दोन हजार चोवीस उन्हाळी ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य काय आहे? ऑप्शन ए, एक नवीन जग, बी, एका पिढीला प्रेरणा द्या, बी, गेम्स वाईड ओपन व डी, भावनांनी संयुक्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजे गेम्स वाईड ओपन. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये एकूण किती खेळाडू भाग घेत आहेत? ऑप्शन ए पाच हजार पाचशे, बी दहा हजार सातशे चौदा, सी अकरा हजार व डी बारा हजार सहाशे सत्तर. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच दहा हजार सातशे चौदा. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणता नवीन खेळ सादर करण्यात आला? Option A break dancing, B skateboarding, C surfing, D sport climbing. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच ब्रेक डान्सिंग. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताकडून मशालवाहक कोण आहे? Option A P V Sindhu, B Neeraj Chopra, C Abhinav Bindra व डी सायना नेहवाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अभिनव बिंद्रा. वळूया मित्रांनो पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती स्पर्धा आहेत? ऑप्शन ए चारशे पंचवीस, बी दोनशे वीस, सी पाचशे चाळीस व डी तीनशे एकोणतीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजे तीनशे एकोणतीस. बघूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न. दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवसांची थीम काय आहे? Option A together for better world, B let's move and celebrate, C united by motion व डी इन्स्पायर अ जनरेशन. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच let's move and celebrate. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी अधिकृत शुभंकर कोण आहे? ऑप्शन ए विनय विनायकस, बी सोहरंग, सी फ्रिजियन्स व डी मिराईवटो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच फ्रिजियन्स. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. स्वप्नील कुसळे याने अलीकडे कोणत्या क्रीडा स्पर्धेत कांस्यपदक जिंकले? आपले ऑप्शन आहेत A boxing, B badminton, C कुस्ती व डी शूटिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच शूटिंग. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे.
पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिकसाठी अपेक्षित बजेट किती आहे? ऑप्शन ए पाच अब्ज डॉलर, बी तीन अब्ज डॉलर, सी सात अब्ज डॉलर, डी दहा अब्ज डॉलर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे पाच अब्ज डॉलर. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशांचे सर्वाधिक खेळाडू सहभागी झाले आहेत? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी यू एस ए व डी फ्रान्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच यू एस ए. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पहिल्या ऑलिम्पिकचे आयोजन कोणत्या शहराने केले? Option A Paris, B Tokyo, C London व डी अथेन्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच अथेन्स. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. ऑलिम्पिकची सुरुवात कोणत्या देशात झाली? Option A France, B Bharat, C Greece व डी युनायटेड स्टेट्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ग्रीस. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न बघू शकतो मित्रांनो. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, दोन हजार चोवीस ऑलिम्पिकसाठी भारताचा शेफ डी मिशन म्हणून कोणाची निवड झाली आहे? Option A Gagan Narang, B Mary Kom, C Neeraj Chopra, D Abhinav Bindra. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच गगन नारंग. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिकसाठी अधिकृत घोषणा काय आहे? ऑप्शन ए पिढीला प्रेरणा द्या, बी गेम्स लाईव्ह करा, सी नवीन युगातील खेळ व डी खेळ वाईड ओपन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच खेळ वाईड ओपन. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. ऑलिम्पिक ज्योत प्रथम कोणत्या वर्षी प्रज्वलित झाली? ऑप्शन ए एकोणीसशे चोवीस, बी अठराशे शहाऐंशी, सी एकोणीसशे वीस व डी एकोणीसशे छत्तीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे एकोणीसशे चोवीस. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. जगात प्रथमच ऑलिम्पिक खेळ कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन ए अठराशे पंच्याहत्तर, बी अठराशे शहाण्णव, सी अठराशे त्रेपन्न, डी एकोणीसशे तीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच अठराशे शहाण्णव. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस ऑलिम्पिकसाठी किती चीनी खेळाडू पात्र ठरले? ऑप्शन ए दोनशे पंचवीस, सी तीनशे बारा, डी चारशे पाच, डी सॉरी सी चारशे पाच, डी पाचशे पंचावन्न. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजे चारशे पाच. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. सर्वाधिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विक्रम कोणाच्या नावावर आहे? Option A Usain Bolt, C Michael Phelps, C Carl Lewis, D Tom Brady. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच मायकेल फेल्प्स. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. एकूण ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक सुवर्णपदके कोणत्या देशाला मिळाली आहे? Option A U S A, B चीन, सी भारत, डी रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच यू एस ए. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. डुरंड कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? Option A North East United, B Mohun Bagan S G, C East Bengal, D none. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए नॉर्थ ईस्ट युनायटेड. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. यू एस ओपन दोन हजार चोवीस महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? Option A Coco Gauff, B Ons Jabeur, C Aryna Sabalenka, D Carolina Garcia. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच अरिना सबलेंका. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसची पहिली आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी हॉकीमध्ये कोणत्या देशाने जिंकली? ऑप्शन ए चीन, बी भारत, सी जपान, डी दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच भारत. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणती भारतीय महिला फुटबॉलमध्ये पन्नास आंतरराष्ट्रीय गोल करणारी पहिली ठरली? Option A Baladevi, B Aruna Singh, C Oinam Bembem Devi, D Sushmita Singh.
या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच बालादेवी. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या संघाने दोन हजार चोवीस इराणी चषक जिंकला? ऑप्शन ए दिल्ली, सी कर्नाटकातील, D Tamil Nadu sorry C Tamil Nadu, D Mumbai. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच मुंबई. बघूया मित्र आपला पुढील प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली? ऑप्शन ए चौदा, बी वीस, सी बावीस, डी एकोणतीस. हा जे प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि तसेच तुम्हाला जर आपला व्हिडिओ आहे आवडत असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला शेअर करायला. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. U E F A Euro दोन हजार चोवीस फुटबॉलचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? Option A England, B France, C Spain, D Germany. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजे स्पेन. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीसमध्ये आशियाई बिलियर्ड्स चॅम्पियनशिप कोणी जिंकली? Option A Dhruv Sitwala, B Pankaj Advani, C Abhiket Singh, D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे ध्रुव सीतावाला. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. मनु भाकरने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पहिल्याच दहा मीटर एअर पिस्तूल नेमबाजी स्पर्धेत कोणते पदक जिंकले? ऑप्शन ए सोने, बी चांदी, सी कांस्य, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच कांस्य पदक. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये हॉकी स्पर्धेत कोणत्या देशाने कांस्य पदक जिंकले? Option A Bharat, B Netherland, C Japan, D Germany. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच भारत. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये नुकतेच कांस्य पदक जिंकणारा अमन सेहवात सेहरावत कोणत्या देशा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A hockey, B golf, C कुस्ती, डी यापैकी नाही. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच कुस्ती. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या देशाने उबर कप दोन हजार चोवीसचे विजेतेपदक पटकावले आहे? ऑप्शन ए भारत, बी दक्षिण कोरिया, सी चीन, डी इंडोनेशिया.
या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजे चीन. बघूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न. कोणत्या देशाने दोन हजार चोवीस थॉमस कप शीर्षक जिंकले? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी बांगलादेश, डी इंडोनेशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजे चीन. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? Option A Australia, B Bharat, C Africa, D Bangladesh. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजे भारत. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. I P L दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? Option A Gujarat Titans, B Kolkata Knight Riders, C Mumbai Indians, D Rajasthan Royals. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्स. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. I P L दोन हजार चोवीसमध्ये पर्पल कॅप कोणी जिंकली? Option A Y Chahal, B Deepak Chahar, C Harshal Patel, D Hardik Pandya. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच हर्षल पटेल. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कप कोणी जिंकली? Option A Jos Buttler, C Shubman Gill, sorry B Shubman Gill, C Virat Kohli, D Rohit Sharma. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी विराट कोहली. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस आशियाई महिला जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिपमध्ये दीपा कर्माकरने कोणते पदक जिंकले? ऑप्शन ए सुवर्णपदक, बी चांदी, सी कांस्य, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजे सुवर्णपदक. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार सत्तावीस फिफा महिला विश्वचषक कोणत्या देशाने आयोजित केले? Option A Bharat, B Brazil, C U S A, D France. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ब्राझील. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या राज्याचा श्याम निखिल भारताचा पंच्याऐंशीवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे? Option A Gujarat, B Tamil Nadu, C U K, D Kerala. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजे तमिळनाडू. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे.
दोन हजार पंचवीस B W F World Junior Badminton Championship कोणत्या देशाने आयोजित करण्यात आहे? Option A Bharat, B France, C U K, D Spain. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच भारत. वळूया मित्र आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस महिला प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? Option A R C B, B Delhi Capital, C Mumbai Indians, D R R. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच आर सी बी. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार तेवीस चोवीस प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? Option A Haryana Titans, B Puneri Paltan, C Dabang Delhi, D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच पुणेरी पलटण. वळूया मित्रांनो आपल्या या व्हिडिओतील सर्वात शेवटच्या प्रश्नाकडे, तो म्हणजेच कोणता देश दोन हजार पंचवीस आशियाई हिवाळी खेळ आयोजित करेल? Option A Bharat, B Indonesia, C चीन, डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चीन म्हणजेच जपान. जर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.